Shri Swami Samarth सगळ्यांना. आज आपण इथे आमरस मिनी थाळी बनवतोय. त्यासाठी मी इथे बटाटे घेतलेत तीन ते चार. त्याला आपल्याला शिजत घालायचे आहे. कुकरच्या भांड्यात घालून मी शिजायला ठेवते आणि शिजेपर्यंत आपल्याला आमरस बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा इथे मी दोन मोठ्या साईजचे आंबे घेतलेत आणि त्याला आपल्याला व्यवस्थित असा मौसूद करून घ्यायचा आहे आणि त्याचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर काढून साखर टाकून घेतली आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी याला मिक्सरच्या मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहे. आता साखर आपण विरघळवून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालते आणि वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामधून एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि जेणेकरून त्याच्या पूर्ण गुठळ्या फुटतील आणि तो एकजीव होईल. तर तुम्ही बघू शकता किती परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. रंग पण अप्रतिम आहे. मी याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे मिसळलेलं नाही आहे आणि आपला आमरस आता इथे खाण्यासाठी तयार आहे. आता बाकीची तयारी होतीये तोवर याच्यावर झाकण ठेवून मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपले बटाटे बघा शिजलेले आहेत. बटाटे छान आता आपण त्याच्यावरची साल काढून घेऊया आणि त्यानंतर वाटणाची तयारी करूया. आता बटाट्याच्या भाजीच्या वाटणासाठी मी इथे चार हिरव्या मिरच्या घेतलेत, तीन चार लसूण पाकळ्या घेतलेत आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय. आता याचं आपल्याला एक जाडसर वाटण करून घ्यायचंय आणि मी कढई ठेवली आहे इथे गरम करायला गॅसवर. त्यामध्ये तेल घालून घ्यायचंय, त्यामध्ये मोहरी घालायची आहे, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचंय. जिरं छान फुललं की आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने मी आता इथे कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मी इथे एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान त्याला परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत तो गोल्डन ब्राऊन रंगाचा होत नाही. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपला कांदा भाजायला लागलेला आहे. त्यानंतर मी इथे जो आपण हिरवं वाटण करून घेतलंय, लसूण हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलाय, तो घालायचा आहे या भाजीमध्ये. एकदा तुम्ही असा ठेचा घालून ही बटाट्याची भाजी करून पहा, खूप अप्रतिम चव लागते. त्यानंतर मी इथे हिंग घातलाय चिमूटभर, हळद घातली अर्धा चमचा आणि मीठ घातलंय चवीपुरतं. आता व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर झाकण ठेवून एक तीन ते चार मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायचे. आता बघा आपली बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. मी याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालून घेते आणि आपली बटाट्याची भाजी बाजूला ठेवून देते. आता आपल्याला पुऱ्या बनवायच्या, त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे चवीपुरतं. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय मी इथे, एक चमचा चवीपुरतं मीठ घालते आणि तेल घालून घ्यायचं. एक पळीभर तेल घातलंय आणि हे आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचंय, जेणेकरून आपल्या पुऱ्या एकदम टमटमीत फुगतील. आता पीठ भिजायला ठेवायचं एक दहा पंधरा मिनटं. त्यानंतर मी इथे चार पुऱ्या लाटून घेऊन तळायला घेते. तुम्ही बघू शकता कशी टम पुरी फुगली आहे. आपली मिनी थाळी आमरस थाळी तयार आहे. Thank you.